राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्टार प्रचारक डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा संवाद दौरा पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील न्हावरे या ठिकाणी जाहीर मेळावा भरवण्यात आला होता.
सध्या लोकसभेच्या निवडणुकीची वारे वाहत असतानाच लोकसभेला कोणता उमेदवार द्यायचा या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सिने अभिनेता डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्याची चर्चा शिरूर लोकसभा मतदारसंघात दिसून येते. अमोल कोल्हे मूळ जुन्नरचे आहे. तसेच शिरूर लोकसभेचा उमेदवार म्हणून जनतेनं डॉक्टर अमोल कोल्हे यांना पसंती देत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
ही अवस्था आहे. अंबानीची तर कंपनी नाही, काही नाही, दगड तिथे आणि त्याला दिला काम. आणि त्या अनिल अंबानीला परवा कुठल्या तरी कोर्टाने तीनशे का चारशे कोटी रुपये भरायला लावले. चारशे बघा त्याला माहिती. त्या अंबानीकडे लक्ष ठेवूनच पुढे कुठली मला ही अवस्था आहे. सांगायचं तात्पर्य की कॉमन मॅनचा पण कळायला लागले ना बाबांनो, हे लक्षात घ्या. दिलीपरावजी मगाशी आंबेगावला सांगितलं खरं आहे, या निवडणुकीमध्ये फसला तर मग ब्रह्मदेव आला तरी तुम्हाला कोणी वाचवणार नाही. आता इजा बिजा पिझा झालंय, इथल्या खासदारांना निवडून दिलंय, काय कामं केली तुम्हाला माहितीये? विमानतळ आपला तिथला घालवला केडचा, त्याच्यामध्ये माझा पुणे नाशिक रस्ता, पुणे नगर रस्ता, पुणे सोलापूर रस्ता, हे तिन्ही रस्ते या लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. ती तिन्ही ठिकाणी वाहतुकीची कोंडी पाच वर्ष त्या ठिकाणी झाली, पण कुणाला वाटलं नाही की कोंडी दूर करायला फ्लायओव्हर करावा, सबवे करावा, बाह्यवळण करावं, काहीतरी करावं. खासदाराचं काम नाही. तिकडं पुण्यापासून रेल्वे नाशिकला करायला पाहिजे होते, नाही केली. निवडणुका जवळ आल्या की म्हणतात मी रेल्वे करणार. अरे मग पाच वर्ष काय झोपा काढले का काय? पंधरा वर्ष झाली ना बाबा पुन्हा तुम्हाला मुख्य खासदार होऊन तुम्ही कसं आम्हाला बसवता? आता येतील शेवटची निवडणूक आहे, शेवटची निवडणूक आहे.
जो माणूस माझ्या तालुक्यात फिरकत पण नाही, जो माणूस येऊन परत मला काय हवं काय नको ते विचारत पण नाही, एका गावात मला सांगा की वीस लाखाच्या वर खासदार निधीतून कामं केली असं एक गाव मला सांगा, असं कुठलंही काम नसताना तुम्हाला सगळ्यांना गृहीत धरून जर एखादा माणूस सांगत असेल चौकार मारणार, तर त्याला आता सांगायची वेळ आली आहे, दादा चौकार बिवकार विसरून जा, चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.
कारण या मतदारसंघाचे अनेक प्रश्न, वेगवेगळे प्रश्न, म्हणजे वैयक्तिक माझं त्यांचं काही वावडं नसेल, वैयक्तिक माझं त्यांचं काही भांडण नाही, माझा काय त्यांच्या बांधाला बांध नाही, पण तरी सुद्धा जेव्हा शिरूर मतदारसंघाचा विचार करतो तेव्हा कायम माझ- आणि यातला शब्द न शब्द लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा मी तुम्हाला भेटेल तेव्हा यातला शब्द न शब्द मला तुम्ही परत विचारू शकता. माझी धारणा अशी आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघात जन्माला येणारा माणूस, शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा लोकप्रतिनिधी हा खूप नशीबवान आहे. कारण इथे हिंदुस्थानातली सगळ्यात मोठी दोन प्रेरणास्थान आहेत. एक जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेलं शिवनेरी आणि दुसरं या शिरूर तालुक्यातलं वढू बुद्रुक आणि हवेली तालुक्यातलं तुळापूर, जे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान. आणि मग प्रश्न पडतो एक शिवशंभू भक्त म्हणून, गेली इतकी वर्ष स्वतःला शिवरायांचा शिलेदार म्हणवणाऱ्या एखाद्या माणसाला ते कसं कधीच सुचलं नाही की ही जगातल्या इतक्या मोठ्या प्रेरणास्थानांना राष्ट्रीय स्मारक का करू नये. विशेषतः गेल्या पाच वर्षात मागच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या वेळी जे तुमच्याकडे मतं मागायला आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं असेल, अच्छे दिन साठी मतदान करा, मला खासदार करा, बरोबर सांगितलं होतं? बर, आता अच्छे दिन आणणारे गेले कुठे? आधी रायगडावर डोकं टेकवायला. पोस्टर तुम्ही सगळीकडे बघितले, छत्रपतींचा आशीर्वाद देऊ मोदीजींना सार बघितले, सगळे पोस्टर बघितले. मग ज्या छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन तुम्ही निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करता.
आणि म्हणून ती वीज पण या सरकारला आपल्या नेते मंडळाने घ्यायला हवी. नुसतं यंदाच्या वर्षाचं गणित पाहिलं तर आपल्याला विजेपासून आपल्या कारखान्याला तेरा कोटी एकसष्ट लाख रुपये मिळाले. जर हा वीज प्रकल्प नसता एकट्या आपल्या घोडंगेर कारखान्याचा, तर आपल्याला बगॅसपासून फक्त चार कोटी सत्याहत्तर लाख मिळाले असते. म्हणजे जवळपास नऊ कोटीचा फायदा केवळ दादांच्या आणि दादांच्यामुळे या कारखान्याच्या सभासदांना झालेला आहे. असे वीस कारखाने मित्रांनो, आणि तो दर सुद्धा मागच्या कारखान्यांना एका युनिटला लाईटला सहा रुपये त्रेचाळीस पैसे होता. कसं तरी दादांनी रेटून रेटून हा रेट चार रुपये नव्याण्णव पैसे केला. जर जुना दर असता तर परत चार कोटी रुपयाचा शेतकऱ्यांचा कालच्या सीझनला फायदा झाला असता. अशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेते काम करतात, पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खंत आहे की का आम्ही इथे कमी पडतो, काय आमचं चुकतंय नेमकं, असं आत्मपरीक्षण आम्ही अनेक दिवसापासून करतोय.
प्रतिनिधी Anil Sonawane, N T V news Marathi, Shirur, Pune.